नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील कॉलेजच्या मुली, शाळेतल्या मुली किंवा नोकरदार महिला, व्यावसायिक महिला, वृद्ध महिला या अशा सर्व महिला मुलींना माझी कळकळीची विनंती आहे आणि माझा तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही कोण कोणत्या कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल की जिल्ह्याच्या बाहेर तुम्ही शिकत असाल, नोकरी करत असाल तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये असणारं एस टी स्टँड किंवा एस टी स्टँडच्या बाहेरचा परिसर किंवा रेल्वे स्टेशन किंवा रेल्वे स्टेशनच्या बाहेरचे परिसर अशा ठिकाणी कोणाची तुम्ही वाट बघत असाल, एस टीची वाट बघत असाल, रेल्वेची वाट बघत असाल किंवा तुम्ही तुमचा जोडीदार असेल, नातेवाईक असेल त्यांची वाट बघत असाल तर तुम्ही अनोळखी व्यक्तीशी बोलू नका. ओळखीचा व्यक्ती असला तरी त्याच्याशी बोलू नका. त्याच्याकडे कोणतीही एस टीची, रेल्वेची माहिती विचारू नका. त्या त्या ठिकाणी ती ती यंत्रणा आहे तिथे तुम्ही त्याची तपासणी करावी रेल्वे किंवा एस टीची. अनोळखी व्यक्तीशी बोलल्याने किंवा ओळखीचा व्यक्ती असला तरी त्याच्याशी बोलल्याने कोणतीही विचित्र घटना, वाईट घटना घडू शकते. आणि आजच्या या परिस्थितीमध्ये कोण व्यक्ती कसा आहे हे आपल्यालाही सांगता येत नाही. त्यामुळे सर्व महिला मुलींनी सतर्क राहावे. स्वतःचं संरक्षण स्वतः करायला शिका. काल जी घटना दोन दिवसापूर्वी घडली पुण्यामध्ये स्वारगेटला, ती मुलगी सव्वीस वर्षाची होती, सज्ञान होती. आपल्या प्रत्येक महिलेला, मुलीला एक जाणीव असते की आपल्याला कोणता तरी पुरुष जो आपल्याला आपल्याला बघत आहे की आपल्याशी बोलत आहे तर ते कोणत्या नजरेने बघत आहे की कोणत्या नजरेने तो आपल्याशी बोलत आहे हे आपल्याला कळतं. एक सेकंद, दोन सेकंद, एक मिनिट, दोन मिनटामध्ये आपल्याला ते कळतं आणि आपण लगेच तिथून दूर झालं पाहिजे ही गोष्ट. पण प्रत्येक ठिकाणी पोलीस यंत्रणा नसते, त्यामुळे आपलं संरक्षण आपण कशा पद्धतीने करावं. फेसबुकवर पण तुम्ही असता, व्हॉट्सअपला असता, जर कोणी तुम्हाला विनाकारण फोन करत असेल, विनाकारण तुम्हाला तुमच्याशी चर्चा करायचा प्रयत्न करत असेल की जेवलीस का, जेवलात का, चहा झाला का, अशा पद्धतीने जर विनाकारण कोण तुम्हाला फोनवर मेसेज टाकत असेल किंवा फोन करत असेल, अशा पद्धतीपासून पण तुम्ही संरक्षण स्वतःचं करा. कारण ही एक पहिली शिडी असते की समोरच्या महिलेला, मुलीला तावडीत घेण्यासाठी. त्यामुळे सतर्क राहावा, स्वतःचं संरक्षण स्वतः करा. छोट्या छोटी गोष्टी ही मोठ्या गोष्ट वाईट घटनेसाठी महत्त्वाच्या असतात.
त्यामुळे सर्व महिला, मुली, वृद्ध महिला यांना माझी विनंती आहे की बाकीच्या महिलांनीही त्यांना सहकार्य करावं, मार्गदर्शन करावं. पोलीस यंत्रणा तर आहेच, सर्वांसाठी काम करते. जो जोपर्यंत तुमची तक्रार पोलीस स्टेशनला जात नाही तोपर्यंत तुम्हाला पोलीस सहकार्य करायला येऊ नाही शकत. माहीतच कसं पडणार, सांगायला पाहिजे. त्यामुळे आपण सर्वात पहिला आपली संरक्षण कशा पद्धतीने करावं, छोट्या छोट्या गोष्टींची जाणीव करून घ्या. बॅड टच, गुड टच, बो बोलण्याची पद्धत ही बॅड असते, हे पण सर्व जाणून घ्या. कुठे आपण उभं राहतो, आसपास लोक कशी आहेत, कशा पद्धतीने वागतात, कशा पद्धतीने आपल्याला बघत आहेत, घरातली असो बाहेरची असो, त्यामुळे संरक्षण करा स्वतःचं. आम्ही सर्व तुमच्या पाठीशीच आहोत. पोलीस यंत्रणा पाठीशी आहे, महिला आयोग आहे, सर्व काळजी घ्या सर्व महिलांनी. धन्यवाद.